नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की बदलापूरमध्ये जी अमानुष्य घटना घडलेली आहे आणि या घटनेनंतर ज्या पद्धतीचा उद्रेक त्या ठिकाणी होतो आहे आणि तो स्वाभाविक आहे आणि यावर गिरीश कुबेरांनी संपादकीय लिहिलेलं आहे आत्ताच्या आत्ताच आणि त्यातून भीती व्यक्त केली आहे. संपूर्ण आशिया खंडामध्ये ज्या पद्धतीने कायद्याचे राज्य संपुष्टात येते आहे आणि जनता कायदा हातामध्ये घेते आहे, जे बांगलादेशमध्ये जे झालं, श्रीलंकेमध्ये जे झालं, अशाच पद्धतीने कुठलीही गोष्ट आताच्या आताच ती झाली पाहिजे, त्या गुन्हेगाराला आता फाशी दिली पाहिजे असं म्हणणं म्हणजे कायद्याचं राज्य संपवणं आहे. पण आपण हे बोलत असताना हे समजून घेतलं पाहिजे की ते संपादकीय अतिशय उल्लेखनीय आहे, ते आपण वाचून पाहिलं पाहिजे. पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की असं का होते, जनता हे का म्हणते आहे, जनता असा उद्रेक का करते आहे, तर यामागं कायद्याचं राज्य, सरकार कोण कोण जबाबदार आहे. म्हणजे या उद्रेकामागं शाळा व्यवस्थापनाचं मौन, पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यात केलेली टाळाटाळ, सत्ताधाऱ्यांनी संवेदनशील गोष्ट हलक्यात घेणं इत्यादी अनेक कारणे आहेत. पण आताच्या आताच फाशी या मागणीचं कारण असं की आश्वासने देऊनही त्याची अंमलबजावणी केली जात नाही, राज्यकर्ते खोटं बोलतात, चालढकल करतात आणि याची असंख्य अनुभव आपल्यासमोर आहेत. आणि म्हणून सामान्य माणूस या अनुभवामुळं अशा पद्धतीने हे करतो, कारण तारीख पे तारीख कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर मिळत राहते आणि खटले वर्षानुवर्ष सुरू असतात. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या हत्या प्रकरणाचं बोलकं उदाहरण महाराष्ट्रासमोर आहे. म्हणजे या पार्श्वभूमीवर अभी नहीं तो कभी नहीं असं जनतेला वाटणं स्वाभाविक आहे, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. त्यावर कडक कारवाई केली पाहिजे. शक्ती विधेयक का पेंडिंग पडलेलं आहे, शक्ती विधेयकामध्ये काय आहे, केंद्राच्या कुठल्या कायद्याच्या ते विरोधी जाते आणि शक्ती कायदा आपण आंध्र प्रदेशच्या धर्तीवर का केलेला आहे, याही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. पण नुसता कठोर कायदा यातून मार्ग दाखवणारा आहे काय, कठोर शिक्षेतून आपल्याला यातून मार्ग निघतो काय, का हे मुळामध्ये असं होऊ नये यासाठी काही पाऊल उचलता येते काय, याचा देखील विचार आपल्याला या पार्श्वभूमीवर केला पाहिजे. आणि यावर कडी म्हणजे राजकारण्यांना अशा संवेदनशील विषयातही राजकारण सुचते आणि हे राजकारण सुचल्यानंतर हे आंदोलन म्हणजे विरोधकांचा डाव आहे असं मुख्यमंत्री म्हणत आहेत. उलट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे असं वक्तव्य या प्रसंगी करणं म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे. लाडकी बहीण योजनेमुळं सत्ताधाऱ्यात आधीच असलेला आत्मविश्वासात भर पडली असेल, कारण अशा योजना काढून सत्ताधारी पक्ष भयभीत झालेला असं विरोधकांना वाटत असावं, कारण हे करण्याची गरज नव्हती. पण ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही गोष्टी मागच्या 5 वर्षात केल्या गेल्या, सत्तेसाठी काहीही आणि मग पूर्ण बाकी कायदा सुव्यवस्थेकडे दुर्लक्ष सरकारचं झालेलं आहे, हे यातून आपल्या लक्षात येते. म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळं लोकांच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हणणं किंवा मुख्यमंत्र्यांच्या नावानी मुळात अशा योजना लागू करणं, अरे लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री आपल्या खाजगी मालमत्तेतली खिरापत वाटत आहेत का काय, म्हणजे असाही भास होतो. म्हणजे प्रत्यक्षात ते राज्याच्या तिजोरीतली पैसे संपवत आहेत, तिजोरी पूर्ण रिकामी करत आहेत किंवा राज्यावर कर्जाचा डोंगर उभा करत आहेत. असा सगळा भाग असताना आपण मुख्यमंत्री काय म्हणतात?
होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. राजकारण करायला तर खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. आणि मीही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये सीसी फुटेजमध्ये आहे, सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे, सगळं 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 ते पोलीस शोधतील ना, पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चे बोर्ड घेऊन आले होते.
साहेब, कोणत्या पक्षाचे होते असं वाटतंय तुम्हाला?
असे काय कुठे आंदोलन
पण ज्या पद्धती.
पैसा वापरून, म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती. हे दुष्कृत्य आहे, ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत, विकृत मानसिकतेचे आहेत. ज्यांना ज्यांना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजण या नराधमा.
आता अशा घटना घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे? बदलापूरमध्ये हे झालं, मुख्यमंत्री म्हणत आहेत कोल्हापूरमध्ये एक मुलगी काकांनी मारले म्हणून रात्री गेली, 10 वाजता पोलीसमध्ये तक्रार केली, पोलिसांनी त्याचा तपास घेतला, दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडला, ह्याची सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चौकशी होईल, पोलीस तपास काढत आहे, तिचंही लैंगिक शोषण झालेलं आहे. म्हणजे अशा घटना सातत्याने घडतच राहणार काय? म्हणजे बलात्कार करणाऱ्या आरोपी कठोरातील कठोर आणि आत्ताच्या आत्ता शिक्षा कशी होईल यावरच सामाजिक आणि राजकीय स्तरावर चर्चा होते आहे, आंदोलने होतात. म्हणजेच बलात्कार झाल्यानंतर काय झाले किंवा काय केले पाहिजे यावरच सर्वांनी लक्ष केंद्रित केलेलं दिसते. परंतु मुळात बलात्कार होऊच नये यासाठी काय केलं पाहिजे याबाबत राजकीय आणि सामाजिक स्तर कोणीही गंभीरपणे विचार करताना दिसत नाही. यावरून बलात्कार हे होतच असतात आणि होतच राहणार आहेत हे मान्य करून आपण फक्त कठोर शिक्षेकडे बघू अशी समाजाची, नेत्यांची मानसिकता दिसत आहे. ही स्थिती महिलांसाठी अत्यंत चिंताजनक आहे, कारण कठोर शिक्षेने बलात्कार कमी होत नाहीत हे गेल्या काही काळामध्ये दिसून आलेलं आहे. समाजाची ही मानसिकता बदलणं आवश्यक आहे. बलात्कार करणारे पुरुषच असतात, त्यांचा जन्म त्याच स्त्रीच्या पोटातून होत असतो आणि त्यांच्या मातेनेच त्यांचं संगोपन केलेलं असते. हे संगोपन करताना घरातून आणि लहानपणापासूनच त्यांच्यावर महिलांचा सन्मान करण्याचे संस्कार केले जावेत, यासाठी कुटुंब, समाज, जात, धर्म या स्तरावर ठोस प्रयत्न करणे आता तरी सुरू केले पाहिजे. यासाठी राजकारणी लोकांनी आपले मतभेद बाजूला सारून अशी पिढी <coughs> घडवण्यास प्रोत्साहन दिले पाहिजे. त्यायोगे येणारी पिढी तरी बलात्काराची विकृती घेऊन जन्माला येणार नाही, वाढणार नाही. परंतु असे काहीही होण्याची साधी लक्षणेही दिसत नाहीत. उलट गेल्या काही वर्षात बलात्कारी लोकांचा जाहीर सन्मान करणे, बलात्काराचा निषेध करण्याचा की नाही, ते पीडिता आणि आरोपी यांची जात, धर्म, राजकीय बांधिलकी पाहून अशा प्रकारामुळे अशा घृणास्पद घटना सातत्याने घडत जातात आणि मानवतेवरील अत्याचाराचा प्रकार न राहता मानव जात ही धोक्यात येते. म्हणजे जात, धर्म, पक्ष सापेक्ष प्रकार आहे अशा पद्धतीची मानसिकता होते आणि म्हणून या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करावा लागेल. हे चित्र बदलण्यासाठी सर्व धर्म, जाती, राजकीय पक्ष यांनी निदान एका मुद्द्यावर तरी एकत्र येऊन आरोप प्रत्यारोप न करता, अशा गुन्ह्याचे राजकारण, धर्मकारण न करता गंभीरपणे काम करणे अत्यंत गरजेचं आहे. याऐवजी जमावाच्या मानसिकतेमागे जर सारे फरफटत जात राहिले तर कायद्याचं राज्य ही संकल्पना मोडीत काढली जाईल. ती झुंडशाही आणि मग झुंडशाही नांदताना अराजकामध्ये काय होत असते, कशा पद्धतीने बांगलादेश, कशा पद्धतीने श्रीलंका होरपळलेली आहे, आपल्या शेजारी राष्ट्र कशा स्थितीमध्ये आहेत, हे सगळं आपल्याला पाहावं लागेल. आणि या सगळ्या झुंडशाहीमध्ये मग निष्पाप देखील बळी जाऊ शकतात. आणि मग आपण पाहतो की त्या राज्यामध्ये तर जाणीवपूर्वक एखाद्या अल्पसंख्याकांवर, अल्पसंख्याक जमातीवर सामूहिक बलात्कार होतात. ह्या सगळ्या गोष्टी घृणास्पद आहेत, मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत. आणि म्हणून आपण सर्व अंगाने विचार केला पाहिजे आणि सगळ्याच पक्षाने याला पक्षीय वलय न लागू देता, याचं राजकीयकरण न होऊ देता यावर काय ठोस उपाय करता येईल याचा विचार केला पाहिजे. शक्ती कायदा का पेंडिंग आहे? कठोर कठोर शिक्षा तर झालीच पाहिजे, पण न्यायाला उशीर हा सुद्धा अन्याय असतो आणि म्हणून न्यायालयामध्ये सुद्धा ही प्रकरणं अधिक वेगाने लागली पाहिजेत. न्यायाधीश म्हणाले की काय पोलीस न्यायालयाने सांगितल्याशिवाय किंवा अशी आंदोलनं झाल्याशिवाय तुम्ही तपास करणार नाही का काय? पोलीस यंत्रणा ही अशा पद्धतीने तपास करत नसेल तर हे गैर आहे आणि मग कायदा जनतेने हातात घेतला तर अराजक निर्माण होते, याची जाणीव देखील समाजाला झाली पाहिजे, या व्यवस्थेला झाली पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाचा आपण वेगळ्या अंगाने अनेक पैलूंनी विचार केला पाहिजे. हा प्रश्न मुळातून समजून घेतला पाहिजे. सरकार कोणाचं आहे हे महत्त्वाचं नाही. पश्चिम बंगालमध्ये झालं म्हणून त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये तर मोदींच्याच आघाडी सरकार आहे, मग ते काय म्हणजे सरकार कोणतं आहे हे महत्त्वाचं नाही. तर यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवा. मित्र हो, या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.